किंवा द्वितीय तृतीय श्रेणी असेल, कुठल्या श्रेणीत असतो तर हा नंतरचा विषय आहे, परंतु पहिलं कायम सरकारच्या सेवेमध्ये करण्याचं पहिलं काम आपल्याला त्या ठिकाणी पहिल्या टप्प्याला करणं गरजेचं.
महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समिती, जसं आम्ही सरकारमध्ये महाविकास आघाडी केली तसं एस टी कामगार संघटनेमध्येही महाविकास आघाडी केली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.
दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे त्या ग्रामीण भागामध्ये आपण फिरताय, आपल्या आरोग्याविषयीचे इन्शुरन्स असतील, आपल्या मुलांच्या भवितव्याच्या बद्दलचे असणारे प्रश्न असतील, ग्रामीण भागामध्ये अपरात्री रात्री अपरात्री फिरावं लागत असल्यामुळे तिथं संरक्षणाच्या बाबतीतला विषय असेल, या सर्व बाबी शासन स्तरावरती त्या ठिकाणी नोंद घेणं गरजेचं आहे.
ही आवश्यक बाब होती आणि त्यानिमित्तानं कालपासून आज अशा दोन दिवसाचा आपण या सरकारला इशारा दिला होता की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण करा, नाहीतर आम्ही
आज आपण शासनाचा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी सर्वसामान्य ग्रामीण भागापर्यंत पोहोचवण्याचं काम करताय. निश्चितच हे चांगलं कार्य आपण करताय.
नऊ आणि दहा अशा या दोन दिवसाचं आंदोलन विधानसभेवर आम्ही करू.
मानधन जरी काही त्या ठिकाणी मिळत असलं तरी सुद्धा त्यामुळे कुठल्याही पद्धतीचा कौटुंबिक चिंता चालू शकत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
पण सरकार झोपी गेलेलं आहे, गुंड्याच्या कात्रीपेक्षा जाड झालेलं एक सरकार आहे, भ्रष्टाचारामध्ये बरबटलेलं सरकार आहे.
आणि म्हणून एक बंधू नात्यानं तुमच्या प्रत्येक मागणीचा पाठपुरावा करण्याचा शब्द तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने मी या ठिकाणी देतो.
त्याला सामान्य गरीब माणसाचं, कामगारांचा आवाजही ऐकायची या सरकारला इच्छा नाही.
मला या ठिकाणी आपण बोलवलं त्याबद्दल आपल्या संघटनेचं मनापासूनचा आभार मानून या ठिकाणी थांबतो.
आणि म्हणून आपल्या सगळ्या भगिनी आणि आमच्या सगळ्या युवकांना आज विधानसभेवर मोर्चा घेऊन या पावसामध्ये यावं लागलेलं आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आमचे विधिमंडळातले सहकारी रोहित पवारजी, आमचे इंटकचे राज्याचे अध्यक्ष कैलाश कदमजी, उपस्थित सगळे सेना, उबाठा आणि राष्ट्रवादी आणि सगळे आरपीआयचे सगळे नेते,
धन्यवाद साहेब. आपल्या या सर्व भगिनी आणि आम्हा सर्वांना आमच्या ज्या मागण्या आहेत त्याचा आवाज आपण विधानसभेत द्यावा आणि या मागण्या मान्य होतील यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करावा, याच आमच्या सर्वांची माय माऊलींच्या विनंती आहे की आपण स्वीकारावी. या ठिकाणी सन्माननीय आमदार हरिभाऊजी राठोड साहेब हे आपल्याला नेहमीच आपल्या मदतीला धावून येतात, त्यांचं मार्गदर्शन आपल्याला नेहमीच मिळतं आणि ते आज या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं देखील या ठिकाणी आपण स्वागत करूया.
खरं तर आपल्याला गेल्या आठ वर्षापासून आपलं एग्रीमेंट केलं गेलं नाही. आपल्याला आतापर्यंत जी परंपरा महाराष्ट्रामध्ये राहिली, कामगारांच्या एस टी कामगारांच्या ह्याच्यामध्ये आपण दर गेली दोन वर्षांनी,
स्वागत. त्याचबरोबर या ठिकाणी सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य संजयजी देशमुख साहेब या ठिकाणी आहेत, मी त्यांना विनंती करतो की त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हा सर्वांना आपण मार्गदर्शन करावं.
दर चार वर्षांनी आपण महामंडळासोबत आपला कामगारांचा करार होतो आणि त्या कराराच्या आधारावर आपल्या ज्या मागण्या आहेत, मग टी ए डी असतील, एच आर ए असतील, असे अनेक मुद्दे त्याच्यातले आपले जे काही त्रास असेल त्याच्याबद्दलचा करार आपण एस टी महामंडळाबरोबर करतो आणि त्याच्या माध्यमातून राज्यामध्ये ही आपली लाल परी
जय जिजाऊ. उमेद महाराष्ट्र राज्य महिला कर्मचारी कल्याणकारी संघटना आज आपल्या आझाद मैदानवर हजारोच्या संख्येने या महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातील, सगळ्या तालुक्यातील उमेदमध्ये काम करणाऱ्या आपल्या ग्रामीण भागातील महिला इकडे उपस्थित आहे, आमच्या भगिनीकडे उपस्थित आहे.
गोरगरीब माणसाला, शाळा शिकणाऱ्या शेतकरी शेतमजुरांच्या मुलामुलींना आपल्याला या प्रवाहामध्ये आणते. पण मी तुम्हाला या ठिकाणी विशेष सांगतो की ही लाल परीच थांबली पाहिजे.
जास्त याच्यामध्ये काय बोलणार नाही. यापूर्वी पवार असतील, आमचे सन्मान्य काँग्रेसचे
मला आठवतं की महाविकास आघाडीचं जेव्हा सरकार होतं, मी विधानसभेचा अध्यक्ष होतो, त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्यांचं एस टीशी काही संबंध नाही, एस टी कामगारांच्या दुःखाच्या बद्दलची त्यांना जाणीव नाही, असे नेते भाजपने सोडले.
सदस्य त्या ठिकाणी त्यांनी पण आपल्या धोपटेजींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मी स्वतः जिल्हा परिषद सदस्य नागपूर आहे. उमेदचं काय काम असतं आणि कशा पद्धतीने गावामध्ये ते त्या ठिकाणी त्यांची सेवा देतात.
मला चांगल्याने माहिती आहे.
त्याच्यात दोन आमदार होते भाजपचे, तेही परिषदेचे होते, त्याचं नाव मी इथं घेणार नाही, काही घेण्यालायकीचे नाही.
माझ्या स्वतःच्या काटोल तालुक्यातून तिकडे आमच्या काही भगिनी इकडे आले, काय त्यांच्यासोबत फोनवर माझं तिकडे त्या ठिकाणी बोलणं झालं होतं.
आणि मग एक नकली वकील आणला, त्यांनी सांगितले तुमची केस मी कोर्टात लढतो आणि तुम्हाला कोर्टातून न्याय देतो.
आपलं विदर्भातून भंडारा असतील, वर्धा असेल, चंद्रपूर असेल, या भागातून फार मोठ्या प्रमाणे आमच्या मोठ्या भगिनी इकडे आलेल्या आहेत.
आणि आमचा भोळा बाबळा कामगार, एस टीचा कामगार त्यांच्या जाळ्यामध्ये फसला.
मागील काही वर्षापूर्वी पण अशाच पद्धतीचा एक मोर्चा इकडे आला होता.
मला आठवतं की तो कोरोनाचा काळ होता, एकीकडे पगार बंद होती, आमच्या घरच्या बाया भांडे घासायला जायच्या, शेतमजुराला जायच्या, कामाला जायच्या, कसंही आपल्या पोरांच्या पोटाची खडकी भरायच्या.
त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीनं सन्माननीय महाराष्ट्राचे नेता सुप्रियाताई यांनी आपल्याला शब्द दिला होता आणि सत्ता महाविकास आघाडीची असल्या कारणाने हा शब्द पाळला गेला.
आणि त्यावेळेस
तशाच पद्धतीचं आमचे लोक असतील, थपटेजी असतील, आता आपल्यामध्ये उपस्थित राहणारे असे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष सन्मान नानाभाऊ पटोले पण आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहे.
तो वकील आपल्याकडून प्रत्येक जिल्ह्यातून पैसे गोळा करायचा कोर्टामध्ये केस लढायच्या नावानं. आणि त्या माध्यमातून या सगळ्या लढाईमध्ये आम्हाला मदत करण्यापेक्षा आर्थिक शोषण, त्या मला तर त्याची डिग्री आहे की नाही तो एक प्रश्नच आहे मला.
यांच्या वतीने एवढंच सांगतो की आज जरी आपलं सरकार नसेल पण महायुतीचे सरकार आहे, पण तरी येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने महाविकास आघाडीची सत्ता आल्याच्या नंतर आपले जे काही रास्त मागण्या आहेत या मागण्यांवर निश्चित रूपाने सकारात्मक विचार करून ह्या मागण्या पूर्णत्वास नेण्यासाठी माझ्यासारखा एक कार्यकर्ता पण त्या ठिकाणी प्रयत्न करेल, हे त्या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो.
तो काय बोलतो, असा काय चेहरा करतो, तो टीव्हीवर कधी कधी पाहतो तसं, तो एक कॉमेडी शो पेक्षाही खतरनाकच आहे ते. आणि त्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आपला भोळा भोळा कामगार त्याच्यामध्ये फसला. आपण ऐन दिवाळीच्या काळामध्ये
आमचे वडील सन्माननीय अनिल बाबू देशमुख असतील, त्यांना सुद्धा हे निवेदन मी देऊन त्या ठिकाणी कशा पद्धतीने उर्वरित आता दोनच दिवस राहिले.
दिवाळीच्या काळामध्ये त्यावेळेस सांगण्यात आलं की आपल्याला बस सुद्धा बंद करून टाकली. आपण एक वेगळ्या याच्यामध्ये होतो, आपल्याला ऐकायलाच नाही काही झालं, काही जादू केली होती की त्या काळात काही कळायलाच कारण नाही.
वास्तविक तर सगळ्या महाविकास आघाडीच्या सदस्यांनी मागणी केली होती की कुठेही करून हे तुम्ही अधिवेशनाचे दिवस वाढवा, विषय विषयांवर चर्चा होऊ द्या, सकारात्मक चर्चा होऊ द्या, पण कुठेही मला वाटत नाही की बारा तारखेच्या पुढे हे सरकार अधिवेशन वाढण्यामध्ये कुठेतरी सकारात्मक आहे.
मी अनेक कामगारांना भेटलो त्या काळामध्ये आणि त्यांना सांगितलं की तुम्ही या, तुमचं संघटन शिष्टमंडळ या, मी सरकारला बोलवतो, विधानसभेच्या दाल माझ्या ऑफिसच्या दालनामध्ये आपण त्यांना सरकारला बोलव, तुम्ही बोलवा, पण ते ऐकायलाच तयार नाही.
पण तरी आपल्या जे काही मागण्या असतील ते नागपूर जिल्हा परिषद स्तरावर असेल, महाराष्ट्र विधिमंडळाच्या स्तरावर असेल, हे सगळ्या मांडण्यामध्ये आम्ही तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला मदत करू, हेच अभिवचन त्या निमित्तानं तुम्हाला देतोय.
म्हणजे अशी परिस्थिती होती तो काळामध्ये, पण आपण त्याच्यात गेलो. आखरी काय झालं? आखरी झालं की आपली जी बँक होती कामगाराची, तिलाही चुना लावून टाकला,
यानंतर महाविकास आघाडीचे जे काही नेते येतील हे पण आपल्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
चुना लावून टाकला. जे डायरेक्टर झाले होते त्या हवेमध्ये त्यांनी राजीनामे दिलेत.
रोहितजींनी सांगितलेली गोष्ट खरी आहे, पाण्या पावसाचे दिवस आहेत, आमच्या माता भगिनी सगळे परिवार सोडून कुठे ट्रॅव्हल्सनी, कुठे ट्रेननी, कशा कशा पद्धतीने आपल्या या मागण्यांसाठी आज आपल्या आझाद मैदानामध्ये आले.
म्हणजे सगळीकडून आपल्याला चुना लावायची व्यवस्था या भाजपनी आणि आताच्या महायुतीच्या सरकारने आपली केली. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की कामगारांचं दुःख समजण्याची क्षमता फक्त महाविकास आघाडीमध्ये आहे.
आपलं कुटुंब पण तेवढंच महत्वाचं आहे. आपल्यापैकी काही ठराविक लोक जर का इकडे थांबले तर निश्चित रूपाने अजून चर्चामध्ये त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीने चर्चा करता येईल.
आज आम्ही हा प्रश्न आमच्या उमेदच्या महिला त्यांचा आणि तुमचा मी विधानसभेत मांडणारच होतो, पण सकाळी काल तिकडे भूकंपाचे धक्के लागले, तो मुद्दा उपस्थित केला आणि प्रश्नोत्तराच्या तासानंतर हा प्रश्न आम्ही उपस्थित करणार होतो विधानसभेत.
पण जास्ती लोक राहून आपण आपलं कुटुंब पण अडचणीमध्ये नाही टाकलं पाहिजे आणि ही लढाई यापूर्वी पण चांगल्या पद्धतीने पुढे नेली गेली पाहिजे, याच्यासाठी पण आपण सगळे प्रयत्न करू. आपल्यामध्ये सन्माननीय आमचे हरिभाऊ राठोड साहेब पण इकडे उपस्थित राहिले, पुन्हा विनंती करतो टाळ्या वाजवून त्यांचं सुद्धा आपण त्या ठिकाणी स्वागत करावं.
पण सरकारला महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा आणि ओबीसी आरक्षणातला जो मुद्दा घेऊन आपसामध्ये दोन समाजाला भांडवून ठेवलं, धनगर समाजाचा वेगळा इश्यू करून ठेवला आणि तेरा तारखेला जरांगे पाटलांनी जे आंदोलनाचा इशारा दिला त्या इशारामुळे हे घाबरलेले आहेत.
कधीही समाजावर अन्याय झाला तर ते पुढून नेहमी हरिभाऊ राठोड साहेब आपल्याकडे धावून येतात आणि माझं पण इकडे नाव नंबर नोंदवला गेलाय. माझ्याकडे जेवढा जेव्हा केवढं सहकार्य लागेल निश्चित रूपाने उमेदच्या आमच्या या माता भगिनीसाठी आम्ही नेहमी तयार राहू. मी आमच्या मंचावर उपस्थित सगळ्यांना सांगतो, उमेदच्या माध्यमातून जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती तेव्हा नागपूर जिल्हा परिषदमध्ये मानकापूर स्टेडियममध्ये खूप सुंदर कार्यक्रम त्या दिवसाचा महिला मेळावा आयोजित करण्यात आला होता.
आम्ही सांगितलं की विधानसभेमध्ये चर्चा करा, विधानसभेचं सभागृह चालू आहे, विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, तुम्ही वेगळी मीटिंग घेण्यापेक्षा सभागृहात चर्चा करू, एकमताने ठराव करू आणि महाराष्ट्रामध्ये हे जो जातीय तणाव तुम्ही लोकांनी निर्माण केला हा थांबवू.
आमच्या काटोल तालुका असेल, नरखेड तालुका असेल, सावनेर, रामटेक, बागेश्वर, तर सगळ्या उमेदीच्या महिला बचत गटात सी काय म्हणतो आपण,
पण आम्ही काल गेलो नाही, आम्ही विधानसभेत होतो आणि त्यांना आम्ही आग्रह केला, विधानसभेत आग्रह केला की आपण इथं या.
गट प्रवासी काय म्हणतो, वेगवेगळ्या गाड्या घालून एक चांगला मोठा कार्यक्रम नागपूरमध्ये आयोजित करण्यात आला होता.
ते म्हणले सह्याद्रीला या. पण विधानसभा विधानसभेपेक्षा मोठं काय, पण ते आले नाही.
एक खूप चांगलं संदेश त्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राला गेल्या होत्या. तेव्हा आमच्या सन्माननीय यशोमतीताई ठाकूर या खात्याच्या महिला बाल कल्याणच्या मंत्री होत्या, त्यावेळेस हसन मुश्रीफ साहेब ग्रामविकास मंत्री होते.
आज सत्ता पक्षाच्या आमदारांनी विधानसभेमध्ये गडबड करून सभागृहाचंच कामकाज बंद पाडून टाकलं, म्हणजे यांचं पितळ उघडं झालं.
पण आपण पाहाल की आता हे सगळं बदलत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये येत्या दोन महिन्यामध्येच आपल्याला हे महाराष्ट्राचं चित्र बदलवायचं आहे.
याच फडणवीसनी दोन हजार चौदा मध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी महाराष्ट्राच्या मराठा समाजाला सांगितलं की मी आमचं सरकार राज्यात आणि दिल्लीत आलं, केंद्रात आलं तर आम्ही उभी मराठा समाजाला न्याय देऊ, धनगर समाजाला न्याय देऊ, गोवारी माना समाज आहे त्यांना आम्ही न्याय देऊ.
हेच आपल्यामध्ये बोलतो. आपल्या या सगळ्या माता भगिनींना या ठिकाणी आपल्या जे काही रास्त मागण्या आहेत या पूर्ण रास्त मागण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी पूर्ण समर्थन देतो आणि माझे दोन शब्द थांबवा बोलतो. जय जिजाऊ.
याच फडणवीसनं दोन हजार चौदा मध्ये सांगितलं. देशात आणि राज्यात त्यांचं सरकार होतं, गेल्या दहा वर्षापासून आहे, हे देऊ शकले नाही.
धन्यवाद साहेब. आमच्या मागण्या, आमचा आवाज हा
खोटं बोलून सत्ता घ्यायचं आणि सत्ते माध्यम माध्यमातून आपल्या राज्याला लुटायचं, या पद्धतीचं हे कृत्य, देशाला लुटायचं हे कृत्य हे लोक करतात आहे.
जर लवकर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर उत्तरोत्तर याचा आवाज मोठा होत जाणार आहे. आज आम्ही जेवढे दिसतोय त्याच्या दहा पट उद्या सकाळी पुन्हा आपल्याला इथं बघायला भेटणार आहे.
आज बसची व्यवस्था काय, आम्ही सरकारला वारंवार सांगतो की अरे त्या बस तरी चांगल्या द्या ना.
तर ही शासन निर्णय आमच्या येऊ देऊ नये.
आपण पाहतो आपल्या आजकाल त्या लाल परीमध्ये आमचा ड्रायव्हर छत्री घेऊन गाडी चालवत आहे, पॅसेंजर पाणी गळतंय त्याच्या अंगावर, तर पॅसेंजर छत्र्या घेऊन आपल्या बसमध्ये बसतो.
आम्ही जेवढ्या भगिनी एक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आलोय, आम्ही जे स्टाफ इथे प्रतिनिधी म्हणून आलोय, तर आम्हाला सर्वांचा मनाचा, आमच्या विचारांचा आपण न्याय द्यावा. आमच्या मागण्याला आजच मान्यता द्यावी आणि शासन निर्णय आम्हाला या ठिकाणी मिळवून द्यावा, यासाठी मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
कधीतरी महाराष्ट्रामध्ये लाल परीची ही अवस्था होती आणि लाडली बहीण करायला निघालेत हे लोक. सांगायचं तात्पर्य असं की अशी दुरवस्था या महाराष्ट्रात करून ठेवली की त्या दुरवस्थेचा परिणाम आहे की आज महाराष्ट्रातलं आपलं हे सगळ्यात गोरगरिबांसाठी चालणारं हे महामंडळ, एस टी महामंडळ हेच बंद करायचा प्रयत्न हे लोक करतात आहेत.
जय उमेद, जय उमेद. म्हणतो देत नाही, म्हणतो देत नाही.
कदापि त्यांचा हा उद्देश आम्ही सफल होऊ देणार नाही आणि तुमची लढाई हे आम्ही महाविकास आघाडी म्हणून विधानसभेत लढू आणि त्या माध्यमातून आपल्याला न्याय मिळवून देऊ, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करायसाठी इथं आलेला.
थोड्याच वेळात त्या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय आमदार नाना पटोले साहेब, आमदार राजाभाऊ काळमोरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि असे बरेच आपल्या सर्व विधानसभा विधान परिषद क्षेत्रातील सर्व सन्माननीय आमदार, सर्व सन्माननीय मंत्री, पालकमंत्री यांना आपण या ठिकाणी पाचारण करतोय की आमचा आवाज ऐका.
मला आपले दोन दिवसाचं धरणे आंदोलन हे वाया जाणार नाही. उद्या विधानसभेचं कामकाज सुरू झाल्यानंतर हा विषय रोहित पवार साहेब आम्ही सगळे मिळून विधानसभेत मांडू आणि आपल्याला आपल्या प्रश्नाची वाचा फोडू, एवढा विश्वास मी या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आम्ही इथे आलोय, चिखलामध्ये पावसामध्ये उभे आहोत, आमच्या पोटाला भाकर नाहीये, पण आमच्या मागण्या ह्या रास्त आहे आणि त्या मागण्या आपण मान्य केल्याच पाहिजे.
धन्यवाद.
यासाठी आमचा हा आवाज आहे.
धन्यवाद नानाभाऊ. उद्या आपल्या प्रश्नावरती तुम्ही वाचा फोडताय त्याबद्दल तमाम महाराष्ट्रातल्या एस टी कामगारांच्या वतीनं आपले हार्दिक आभार.
आमची ही ताकद आहे, आमची ही सर्वांची तळमळीची विनंती आहे की आपण सर्वांनी मान्य करावी.
आणि यानंतर आपला यानंतर आपला सर्वसामान्यांचा लाडका दादा, महाराष्ट्राचा नवा दादा, आपले कार्यसम्राट आमदार सन्माननीय रोहित दादा पवार साहेब, ज्यांनी आपण बघितलं की मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा एस टी कामगारांच्या वेतनावर, एस टी कामगारांच्या बँकेवरती अगदी घमासान युद्ध केलं.
आपल्या आपल्या ह्या आंदोलनाला करता आपले राठोड साहेब आलेले आहेत. राठोड साहेबांचा
त्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी हे आंदोलन इथं केलं गेलं.
राहिलेले आहेत, आपल्या मागण्या मार्गी लावण्याकरता प्रयत्न केलेले आहेत.
मी मनापासून या संघटनेचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदनही करतो की याच्यातले अनेक घटक एकत्रित येऊन सामान्य जे कर्मचारी आहेत त्यांच्या हितासाठी त्यांनी हा आवाज उठवला.
मी राठोड साहेबांना विनंती करतो की सरांनी आम्हाला थोडस मार्गदर्शन करावं.
जेव्हा केव्हा अधिवेशन होतं तेव्हा आम्ही तुमचा मुद्दा मांडतच असतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जेव्हा नागपूरला अधिवेशन होतं त्यावेळेस आम्हाला
उमेद संघटनेचा या ठिकाणी
कळालं होतं की तुमच्या बँकमध्ये खूप मोठी अडचण होत आहे.
हा असा ऐतिहासिक मोर्चा आझाद मैदानात आलेला आहे. पाय ठेवायला आमच्या मुंगीला पण जागा नाही.
काही लोकांना तिथं त्यांची कुवत नसताना सुद्धा एका पदावर ठेवलं होतं, कारण का ते कोणाचे तरी नातेवाईक होते.
एवढे इकडे आहे, तेवढे बाहेर आहे, तेवढे रोडवर आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये तिथं
तेवढे साईडला आता आम्हाला यायला अर्धा तास लागलाय.
आर्थिक खूप मोठी चुकीच्या काही गोष्टी तिथे होत होत्या.
मी तर आमच्याकडे आठवत असेल,
जेव्हा हा मुद्दा आम्ही अधिवेशनात मांडला तेव्हा आम्हाला उत्तर देत असताना मंत्री महोदयांनी खूप योग्य उत्तर दिलं नव्हतं, पण त्यांनी सांगितलं होतं याचा शहानिशा करतो आणि योग्य असेल ते आम्ही करतो.
गेले पाच सहा वर्ष मी सातत्याने आपल्या मोर्चाला येत असतो, ते येत नाही तर तुमच्या मधला एक भाग
आणि त्यांना नंतर कळालं की आम्ही जो मुद्दा मांडला होता तिथे सामान्य कामगारांचे पैसे त्या बँकेत आहे, ती बँक ही कामगारांची आहे आणि ठराविक लोक येऊन तिथे जर पैशाची अफरातफर करत असतील तर ते योग्य ठरणार नाही.
तुमच्या आहे, आपले नाना पटोले साहेब आहेत, त्यांच्यासाठी आपल्या पद्धतीने आपण त्यांचं तीन वेळा टाळ्या वाजवून स्वागत करायचे आहे.
खरं तर मी मंत्री महोदयांचा आभार व्यक्त करेल की आम्ही मांडलेला मुद्दा तो त्यांनी स्वीकारला आणि लगेच लगेच तिथे जो कुठला निर्णय घेतला तो त्यांनी तिथे घेतला.
माननीय पटोले साहेब, गेले सात आठ वर्ष
त्यामुळे तुमच्या अडचणी आमच्यापर्यंत येत असतात, सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो.
आम्ही संघर्ष करतो
जेव्हा सत्ता होती त्यावेळेस सुद्धा तुम्ही आंदोलन केलं होतं.
आणि मागच्या वेळेस
तुमच्यातले जे मेजॉरिटी लोक आहेत त्यांनी आंदोलन तसं शांततेत करण्याचा प्रयत्न तिथे करत होते, पण काही राजकीय लोक उगाचच राजकारण वेगळ्या नाही तर आंदोलन वेगळ्या दिशेने घेऊन जाण्याचा प्रयत्न करत होते.
ज्या काही मागण्या आपण पदरी पाडून घेतल्या घेतलेला त्यापैकी तीन हजारच्या सहा हजार करण्यामध्ये
तुम्हाला माहिती ते लोक कोण होते.
खरं म्हणजे सगळं श्रेय हे तुमचं आहे.
त्यातला एक व्यक्ती मगाशी इथं येऊन गेला, पण इथं येण्याचं धाडस त्या व्यक्तीने कुठे केलं नाही.
तुम्ही तुम्ही ते मिळवून दिलेलं आहे. आता सुद्धा आपण हा मोर्चा जो आहे हा ऐतिहासिक आहे.
कारण की त्यांना माहिती तुम्हाला कळालेलं आहे की जेव्हा त्यांची सत्ता नसते तेव्हा ते तुमच्या बरोबर बसतील, तुमच्या बरोबर झोपतील, आंदोलन करतील, कोणाचे ते घरावर दगड मारतील, फक्त राजकारण करणं हे त्यांना त्या ठिकाणी माहित आहे.
शासनाला आपल्या मागण्या जर पुऱ्या करावाच लागेल. जर शासनाने ते केलं नाही मग पुढचे मुख्यमंत्री आमचे नानाभाऊ पटोले.
पण त्यावेळेस सुद्धा तुम्ही आंदोलन केलं, चर्चा साहेबांपर्यंत गेली, पण साहेबांनी तिथं सांगितलं होतं की हे कर्मचारी अतिशय महत्वाचे आहे, ही संस्था आपल्यासाठी महत्वाची आहे, सरकारकडनं जेवढं काय आपल्याला करता येईल तेवढं करा.
मग आमच्यातली काही काळजी नाही, आपल्यातलेच आहेत. आणि म्हणून आज खरं म्हणजे पाऊस इतका परिस्थिती बघून असं वाटते म्हणजे कीव येते, परंतु या सरकारला तुमची कीव येत नाही हे सगळ्यात मोठं दुःख आहे.
आणि तुम्हाला माहित असेल की त्यावेळेस ऐंशी टक्के मागण्या आपल्या सर्वांचा त्यावेळेस आपण मान्य केला होता, थोडा तिथं राहिलं तर येत्या काळामध्ये आपण पूर्ण करू. पण या सरकारमध्ये तुम्ही कितीही आंदोलन केलं, कितीही डोकं फोडलं तरी या सरकारला आपलं कुठेही काही पडलेलं नाही.
या सरकारकडे मी शिर्के साहेब आपले मी गेले आठवडाभर आम्ही चर्चा करतो, त्यांना चर्चा व्यवस्थित समजून सांगितलं आमच्या आमच्या मागण्या काय.
अहो छोटे छोटे मुद्दे तुमच्यातले अनेक लोक आम्हाला भेटतात आणि काय सांगतात, आमचा पगारवाढीचा मुद्दा तर महत्वाचा आहे, आम्हाला.